आली वंचित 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 बहुजन आघाडी.
आली वंचित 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 आघाडी. आली वंचित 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 बहुजन आघाडी.
विजयी करा, विजयी करा, विजयी करा. शिर्डी मतदार संघाच्या सर्वांगीण विकासासाठी शिर्डी विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार राजू भाई शेख यांना 4 नंबरच्या गॅस सिलेंडर ह्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावे ही नम्र विनंती.
होईल ओबीसीच चांग भल, वाजे बंडाचा धनगरी ढोल, देतील वंजारी मतांचा कौल, माळी बांधल सत्तेचा पूल. बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची घोषणा, बारा बलुती येतील पुढी.
आली वंचित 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 आघाडी.
प्रिय मतदार बंधू आणि बहिणींनो, लक्षात ठेवा, राजू भाई शेख यांचं निवडणूक चिन्ह आहे गॅस सिलेंडर. लक्षात ठेवा, गॅस सिलेंडर, विसरू नका गॅस सिलेंडर, ध्यानात ठेवा गॅस सिलेंडर. मतदान बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.
आली वंचित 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 आघाडी. आली वंचित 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 बहुजन आघाडी.
मायबाप, येणाऱ्या काळात आपल्याला सर्वांगीण विकासासाठी बदल हवा असेल तर राजू भाई शेख यांनाच 4 नंबरच्या गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
शेताला मिळणार पाणी, अन मिळणार बी बियाणी, बळीराजा मरायाचा नाही, नाही रायाचा कुणाचा ऋणी. बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची घोषणा, सुखी होणार शेतीवाडी.
आली वंचित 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 आघाडी. आली वंचित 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 बहुजन आघाडी.